सत्ता वाटपाची दिल्लीतील बैठक आटपून काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तडक साताऱ्याच्या मूळ गावी आरामासाठी गेल्यानं राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली आहे. भाजपला मिळालेल्या घवघवीत यशानंतर मुख्यमंत्रीपद मित्रपक्षांना न देण्याची स्पष्ट भूमिका पक्ष नेतृत्वानं शिंदे यांना कळवल्यानं ते नाराज असल्याचं बोललं जात आहे. याच नाराजीतून दिल्लीची बैठक आटपून ते साताऱ्याला विश्रांती घेण्यासाठी गेले. 2 दिवस दरेगावी मुक्काम ठोकल्यानंतर त्यांनी रविवारी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी माध्यमांशी शिंदे यांना MahaYuti चा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, Shiv Sena नं गृहमंत्रीपदाची केलेली मागणी, विधान परिषदेच्या सभापतीपदाची केलेली मागणी, Shiv Sena ची आगामी काळातील वाटचाल आदी विषयांवर प्रश्न विचारले. विशेषतः श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होणार असल्याच्या चर्चांना जोर धरला जात असतानाच एकनाथ शिंदे यांना त्याविषयी विचारलं गेलं. त्यावर बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, चर्चा अजूनही सुरू आहेत, कोणत्याही चर्चांना पूर्णविराम मिळालेला नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याशी एक बैठक झालेली आहे. दुसऱ्या बैठकीत साधक बाधक चर्चा होऊन महाराष्ट्र हिताचा निर्णय घेऊ असं ते म्हणाले. एकंदर श्रीकांत शिंदे यांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या वृत्ताचं त्यांनी अजिबात खंडन केलं नसल्यानं त्या चर्चांमध्ये तथ्य असल्याचं त्यांनी अप्रत्यक्षपणे सूचित केलंय. यावेळी गृह खात्याच्या मागणीबाबतही त्यांना विचारलं. ते म्हणाले, भाजपसोबत आमची चर्चा सुरू आहे, चर्चा होत राहील, चर्चेतून बऱ्याचशा गोष्टी सुटतील. एकंदर गृह मंत्रालयासाठी आग्रही असल्याचं त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलं. तसंच माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या आणि जिंकल्या असं वारंवार शिंदे सांगत असल्यानं मुख्यमंत्री पदासाठी ते अजूनही आशादायी असल्याचं दिसतंय. MahaYuti त चर्चा सुरू राहील, चर्चेतून मार्ग निघेल असं सांगत भारतीय जनता पक्षासोबत अंतिम क्षणापर्यंत सत्ता वाटपाच्या वाटाघाटी सुरू राहतील असे स्पष्ट संकेत एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. दरम्यान या सगळ्यावरती आता तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया देखील नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.